हे सुद्धा अशोक चव्हाण यांना माहीत.
ठीक आहे प्रणाली, थांबवतो तुम्हाला काही क्षणांसाठी. ब्रेकिंग न्यूज पुन्हा एकदा आपल्यापर्यंत येते, बघूया. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी ashok chavan यांचा राजीनामा स्वीकारला आहे. पक्ष सदस्यत्वापाठोपाठ ashok chavan यांनी आमदारकीचा देखील राजीनामा दिलेला होता. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे त्यांनी हा राजीनामा सुपूर्द केलेला होता. अकरा वाजून चोवीस मिनिटांनी हा राजीनामा ashok chavan यांनी विधानसभा अध्यक्षांकडे दिलेला होता, सुपूर्द केलेला होता. तो राजीनामा आता त्यांचा स्वीकारण्यात आलेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्याचा हा राजीनामा स्वीकारल्याची माहिती मिळाली. तुषार रुपनवर आपला प्रतिनिधी आपल्या सोबत आहे सध्या. तुषार, काय अपडेट?
अजिंक्य, विधानसभा अध्यक्षांकडे ashok chavan यांनी सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटांनी राजीनामा दिला. अखेर राहुल नार्वेकरांनी ashok चव्हाणांचा राजीनामा आता स्वीकारला असल्याची आपल्याला खात्री सूत्रांकडून माहिती मिळत आहे. कारण की ashok chavan यांनी राहुल नार्वेकरांची दोन वेळा भेट घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दुसऱ्या भेटीमध्ये ashok चव्हाणांचा राजीनामा हा आपल्या विधानसभा अध्यक्षांनी स्वीकारला पाहायला मिळाला. पहिल्यांदा ashok चव्हाणांनी राजीनामा हा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर ashok chavan मुंबईमध्ये दाखल, त्यांनी या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांची आपला दोन वेळा मॅरेथॉन बैठका घेताना पाहायला मिळालं. दुसऱ्या बैठकीमध्ये राजीनामा दिल्यानंतर दुसरी बैठक अकरा वाजून चोवीस मिनिटांनी झाली, तेव्हा राजीनामा देण्यात आला आणि अखेर आता ashok चव्हाणांचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांनी स्वीकारलेला आहे. त्यामुळे भाजपाने एक मोठा धक्का काँग्रेसला दिल्याचं पाहायला मिळतंय.
हा
राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही काँग्रेसला पडलेली सर्वात मोठी खिळा पाहायला मिळते. अजिंक्य,
बरं तुषार, आणि आणखी तीन काँग्रेसच्या आमदारांनी सुद्धा काँग्रेसची साथ सोडल्याचं समज आहे. त्यासोबतच विश्वजित कदम यांच्या देखील नावाची चर्चा आहे. नेमके किती congress आमदार पक्षाच्या बाहेर पडणार आहेत, काय नेमके अपडेट या संदर्भात?
या ठिकाणी devendra fadnavis यांनीच काही वेळापूर्वी एक महत्वपूर्ण असं विधान केलं की आगे
एक महत्वपूर्ण असं विधान केलं की आगे आगे देखो होता है क्या, काँग्रेसचे अनेक प्रमुख नेते आमच्या संपर्कामध्ये आहेत, कारण की विश्वजित कदम हे देखील पश्चिम महाराष्ट्रातलं थोडंच मोठं नाव आहे, ashok chavan हे मराठवाड्यात मोठं नाव आहे आणि या दोन्ही प्रमुख नेत्यांच्या पाठीशी जनता असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे काळामध्ये जसं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपने धक्कातंत्राचा वापर करत राष्ट्रवादी आणि congress या दोन पक्षातले प्रमुख नेते फोडल्याचं पाहायला मिळालं होतं, त्याचप्रमाणे आता आपल्याला या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अनेक काँग्रेसचे मोठे दिग्गज नेते भाजपाच्या संपर्कात असल्याचं देखील devendra fadnavis यांनी सांगितलं.
हा
त्यामुळे ashok chavan यांचा जेव्हा पक्षप्रवेश होईल, ashok चव्हाणांचा पक्षप्रवेश हा स्वतः भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा असतील किंवा भाजपाचे प्रमुख नेते गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातच होऊ शकतो. आणि जेव्हा ashok चव्हाणांचा पक्षप्रवेश होईल तेव्हा या ठिकाणी डझन काँग्रेसचे आमदार देखील उपस्थित राहतील असा या ठिकाणी अंदाज वर्तवला जातो. त्यामुळे ashok chavan यांच्यासोबत नेमके काँग्रेसचे किती आमदार असणार ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अजिंक्य, आपण पाहिलं असेल तर राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरचा हा सर्वात मोठा राजीनामा आहे. कारण की यापूर्वी आपण जर पाहिलं असेल तर भाजपाने जेव्हा विधान परिषद आणि राज्यसभाची निवडणूक झाली होती तेव्हा असाच धक्कातंत्राचा वापर केला होता.
हां
आता राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये जर चौथा उमेदवार अशोक चव्हाणांच्या रूपात भाजपाचा पाहायला मिळाला तर काँग्रेसची मतं ही मोठ्या प्रमाणात शकतात. त्यामुळे महाविकास आघाडीला पुन्हा एकदा धक्का देत या ठिकाणी संभ्रमाचं वातावरण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तयार केलं जाऊ शकतं.
हां
कारण की यासाठी devendra fadnaviसांनीच काही पूर्वी काही महत्त्वपूर्ण अशी विधानं केली की या महाविकास आघाडीतले अनेक प्रमुख नेते आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्यामुळे आगे आगे देखो होता है क्या या सूचक वक्तव्याचा एवढाच अर्थ लावता येईल. ashok chavan हे तर काँग्रेसचे दिग्गज नेते आहेतच, मात्र ashok chavan यांच्यासोबत जे अनेक लहान मासे आमदार आमदार आहेत, अनेक जिल्हाध्यक्ष आहेत, ते देखील भाजपाच्या वाटेवर येऊ शकतात. कोणत्याही क्षणी त्यांचे देखील राजीनामे जाऊ शकतात. आता आपल्याला चार आमदारांची नावं समजतात, मात्र ही आमदारांची संख्या येणाऱ्या काळात अजिंक्य वाढू शकते.
हां बर
पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल किंवा मुंबई देखील असेल, या तीन भागांमध्ये मोठं खिंडार हे काँग्रेसला पुन्हा एकदा पाडलं जाऊ शकतं. मात्र आत्ताचा अशोक चव्हाणांचा राजीनामा हा राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरचा सर्वात महत्त्वपूर्ण असा राजीनामा आहे.
हां
जर आता अशोक चव्हाणांना राज्यसभा उमेदवारी दिली तर या भाजपा एक मोठं संभ्रमाचं वातावरण आपल्याला महाविकास आघाडीमध्ये निर्माण करू शकतं.
बरोबर आहे. हां हो
कारण की यापूर्वी जेव्हा विधान परिषद निवडणूक झाली तेव्हा प्रसाद लाड यांच्या मार्फत एक मोठं नाव विधान परिषद निवडणुकीमध्ये दिलं गेलं.
हां
प्रसाद लाड यांना जवळपास सत्तावीस अतिरिक्त मते देऊन प्रसाद लाडांचा विजय झाला. तसाच अतिरिक्त जागा म्हणून या ठिकाणी मुन्ना देखील दिली होती आणि त्यांचा देखील विजय मिळवून दिला.
बरोबर.
त्यामुळे आता पुन्हा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर अशोक चव्हाणांना उमेदवारी दिली तर काँग्रेसची मोठ्या प्रमाणात ही मतं फुटू शकतात आणि ही जर मतं फुटली तर congress लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा संभ्रमाचं वातावरण तयार होऊ शकतं.
हां
त्यामुळे एक मोठा मासा हा भाजपाच्या गळाला लागलेलाच आहे, मात्र अनेक लहान मासे.
ठीक आहे. तुषार तुषार भाजपचे राज्यसभेचे चौथे उमेदवार ashok chavan असू शकतात का? काय नेमकी याबद्दलची अपडेट? कारण कदाचित त्यांना